नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. chalu ghadamodi 2024 यामधील आपण एप्रिल महिन्यातील पहिल्या आठवड्यातील टॉप 100 क्वेश्चनची आपण सिरीज स्टार्ट केलेली आहे. आणि या सिरीजमध्ये बघितलं तर आपण ज्या पण महत्त्वाच्या घडामोडी आहे या घडामोडी आपण आठवड्यानुसार आपण 100-100 प्रश्न आपण या प्रत्येक आठवड्यावर बघणार आहोत. आणि यामधील हा भाग क्रमांक 1 असणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या या भागामध्ये आपण एकूण कोणत्या टॉपिकवर आपण प्रश्न बघणार आहोत ते सुरुवातीला आपण समजून घेऊ. सुरुवातीला बघितलं तर या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर एकूण आपण 7 टॉपिक घेणार आहोत. त्यामध्ये पहिला बघितलं तर नियुक्ती. नियुक्तीवर आपल्याला आयोग प्रत्येक परीक्षेमध्ये एक प्रश्न विचारण्यात येतात. त्यामध्ये जे नियुक्ती आपल्या महाराष्ट्रातील व्यक्तीची असेल, एखाद्या उच्च पदावर झाली असेल, त्यावेळेस बघितलं तर नेमका आपल्याला आयोग परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. मग हे प्रश्न बघितले तर नियुक्ती या संदर्भाच्या संदर्भासहित विचारतात किंवा त्या व्यक्तीच्या पर्सनल लाईफवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारतात. ही पण एक गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नंतर बघितलं तर पुरस्कार, यामध्ये एक आहे आंतरराष्ट्रीय पुरस्कार आणि दुसरा आहे बघितलं तर राष्ट्रीय पुरस्कार. तर मग पुरस्कार या विषयावर कशा पद्धतीने प्रश्न विचारतात हे तुम्हाला सुद्धा या प्रश्नावरून तुम्हाला समजून येणार. नंतर बघितलं तर विज्ञान आणि तंत्रज्ञान आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानमध्ये बघितलं तर जे पण तंत्रज्ञान लेटेस्ट चर्चेत आहे या चर्चेतील तंत्रज्ञानावर नेहमी प्रश्न विचारतात. हे सुद्धा प्रश्न आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नंतर बघितलं तर संरक्षण दलाचे जे ऑपरेशन असतात हे ऑपरेशन बघितलं तर रिसेंटली म्हणजे नुकतेच एखादं ऑपरेशन झालेलं असेल त्यावर वन लाईनर प्रश्न येऊ शकतो किंवा वर्षभरातील सर्व जे ऑपरेशन आहे यांच्या आपल्याला जोड्या लावासाठी सुद्धा प्रश्न येऊ शकतो. हे पण तुम्हाला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून येणार की वर्षभरातले सर्व तुम्हाला ऑपरेशन तिथे तुम्हाला दिसून येणार. नंतरचा आहे बघितलं तर क्रीडा घडामोडी. क्रीडा घडामोडी प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. त्यामध्ये बघितलं तर ज्या पण घडामोडी थोड्याशा जागतिक लेवलच्या असेल तर त्यावर तर नेहमी प्रश्न विचारतो. यामध्ये बघितलं तर 2024ची जे पण ऑलिम्पिक होत आहे पॅरिस, हे पॅरिस ऑलिम्पिक बाकीच्या ऑलिम्पिकपेक्षा थोडीशी वेगळी आहे, याचं काहीतरी थोडंसं वैशिष्ट्य आहे. या वैशिष्ट्यावर सुद्धा प्रश्न विचारू शकतात. हे सुद्धा आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नेक्स्ट बघितलं तर उपग्रह. एखादा उपग्रह बघितलं तर कोणत्या उद्देशाने त्याचं प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे, त्यामध्ये कोणते व्यक्ती इन्व्हॉल्व होते यावर सुद्धा आपल्याला आयोग प्रश्न विचारतात. तर हे सुद्धा आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. म्हणजे बघितलं तर आपण एकूण आजच्या व्हिडिओमध्ये 10 प्रश्न या 7 टॉपिकवर घेणार आहोत. यावरून तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीने विचारतात हे समजून येणार. त्याचबरोबर आपण चालू घडामोडीच्या कशा पद्धतीने नोट्स काढायला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला इथे समजून येणार. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पहिला प्रश्न आहे बघितलं तर नियुक्ती या टॉपिकचा. आणि ह्या बघितलं तर केंद्रीय तपास संस्थेच्या, म्हणजे त्याला म्हणतो आपण NIA, N means national, A means investigation आणि A for agency, यांच्या महासंचालकपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर यामधले तीन नाव तर तुमच्या ओळखीचे आहे. एक आहे बघितलं तर अजित डोभाल, दुसरं राजनाथ सिंग आणि दुसरे आहे रश्मी शुक्ला. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे आहे सदानंद दाते. आता सदानंद दाते यांची बघितलं तर NIA एवढ्या मोठ्या पदी यांची बघितलं तर नियुक्ती झालेली आहे आणि हे आपल्या महाराष्ट्राचे आहे, त्यामुळे यावर तर आयोग आपल्याला प्रश्न विचारू शकतो. त्यासाठी आपल्याला सदानंद दाते याबद्दलची अधिक माहिती असणं गरजेचं आहे. ते पुढच्या स्लाईडमध्ये बघू. त्यामध्ये बघितलं तर हे बघा, महाराष्ट्राच्या दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या ATSचे प्रमुख आहे. दुसरे बघितले तर यांची घोषणा 23 मार्च रोजी करण्यात आलेली आहे, पण कोणत्या मंत्रालयाद्वारे? तर हे बघा, कार्मिक मंत्रालयाद्वारे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि हे IPS आहे, हे IPS आहे कोणत्या बॅचचे? तर 1990 बॅचचे आणि महाराष्ट्र कॅडरचे आहे. इथं केदार झालेला आहे, थोडंसं नोट करसान, कॅडरचे आहे. त्यानंतर यांचा जो कार्यकाळ आहे हा कार्यकाळ बघितला तर 31 डिसेंबर 2026 पर्यंत आहे, म्हणजे यांच्या निवृत्तीपर्यंत यांचा कार्यकाळ आहे. आता हे झालेली आहे एक थोडीशी माहिती. मग या पदाच्या पूर्वी यांनी कोणत्या पदावर कार्य केलेलं आहे त्याबद्दल थोडंसं लक्ष देऊ. यांनी बघितलं तर सह आयुक्तपदी यांनी काम केलेलं आहे, पण कुठे? मुंबई पोलीस दलात कायदा आणि सुव्यवस्था यामध्ये. नंतर यांनी आयुक्तपदी काम केलेलं आहे, आयुक्तपदी पण कुठे? मीरा भाईंदर पोलीस दलात. त्याचबरोबर यांनी केंद्रात जो CRPF आहे यामध्ये नियुक्तीवर त्यांनी काम केलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे, यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक आहे वर्दीतील माणसाच्या नोंदी. वर्दीतील माणसाच्या नोंदी हे पुस्तक यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे ही झालेली आहे बघितलं तर आपलं काम म्हणून ज्या व्यक्तीची निवड झालेली आहे किंवा नियुक्ती झालेली आहे त्यांच्याबद्दलची माहिती. आता आपण पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न बघितलं तर हा प्रश्नसुद्धा नियुक्तीचा आहे, पण हा आहे क्रीडा क्षेत्रातील नियुक्ती. हा पण प्रश्न अतिशय महत्त्वाचा. हा आहे बघितलं तर पॅरा ऑलिम्पिक. पॅरा ऑलिम्पिक कशाला म्हणतो? जे दिव्यांग खेळाडू आहे यांच्यासाठी जे ऑलिम्पिक होते त्यांना म्हणतो पॅरा ऑलिम्पिक. आणि या पॅरा ऑलिम्पिकची जी समिती आहे त्यांच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? खालीलपैकी यामध्ये बघितलं तर तीन तर व्यक्ती तुम्हाला चांगले परिचयातले आहे. या मॅडम आत्ताच आलेल्या आहे, कोणच्या? सानिया मिर्झा हे तर पॅरा ऑलिम्पिकच्या समितीचे अध्यक्ष नाहीच आहे. सायना नेहवाल आणि PV Sindhu या दोन्ही पण नाही आहे. याचं उत्तर बघितलं तर देवेंद्र झांझरिया. देवेंद्र झांझरिया हे बघितलं तर पॅरा ऑलिम्पिकमध्ये एक आयडल व्यक्तिमत्व आहे. आयडल व्यक्तिमत्व आहे, यांनी खूप मोठे मोठे विक्रम केलेले आहे. तर त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती बघू. आणि यांची नियुक्ती कशा झालेली आहे तर पॅरा ऑलिम्पिक समिती ऑफ इंडियाचे अध्यक्षपदी. तर देवेंद्र झांझरिया यांच्याबद्दल थोडीशी माहिती बघू. सुरुवातीला बघितलं तर हे पद्मभूषण प्राप्त करणारा पहिला भारतीय पॅरा ॲथलीट आहे 2022मध्ये, महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर यांना खेलरत्न पुरस्कार मिळाला 2017मध्ये. त्यानंतर यांना अर्जुन पुरस्कार मिळाला 2004मध्ये. 2012मध्ये यांना पद्मश्री आहे, म्हणजे पद्मश्री आहे, पद्मभूषण पण आहे. आता हे झाले यांचे पुरस्कार. आता यांना सुवर्ण पदकाकडे थोडंसं लक्ष द्या. यांना सुवर्ण पदक मिळालेलं आहे कधी, तर भारतीय दुहेरी पॅरा ऑलिम्पिकमध्ये. नंतर बघितलं तर रौप्य पदक मिळालेलं आहे 2014मध्ये आशिया पॅरा गेममध्ये. आशिया पॅरा गेममध्ये रौप्य पदक. पुन्हा सुवर्ण पदक मिळालेलं आहे 2013च्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये. आणि हे टोकियो पॅरा ऑलिम्पिक 2021मध्ये रौप्य पदक आहे. आता तुम्हाला एक होमवर्क म्हणून मी नोट करतो की हे देवेंद्र झांझरिया हे कोणत्या प्रकारचा खेळ खेळतात हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगसाल. माहिती नसेल तर गुगल सर्च करून बघा. अशा व्यक्तिमत्व आहे, या व्यक्तिमत्वावर आयोग नेहमी प्रश्न विचारतात. का बरं, तर असे जे ग्रेट व्यक्तिमत्व असते यांना समाजामध्ये ओळख निर्माण होऊ, समाजात यांच्याबद्दल माहिती जाऊ, यासाठी यांचा दृष्टिकोन असतो आयोगाचा. असे जे महान व्यक्तिमत्व असते यांनी आपल्या देशासाठी बरेचसं काही गोष्टी केलेल्या असते. अशा व्यक्तीबद्दल आपल्याला माहिती असणं आपलंसुद्धा कर्तव्य आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. हा बघा, ॲबेल पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? आता पुरस्कार आहे, ॲबेल पुरस्कारासाठी लक्ष देसाल, 2024मध्ये दोन व्यक्तीला प्रदान करण्यात आला, 2024साठी आणि 2023साठी दोन्ही पण. हा प्रश्न आहे 2024साठी ॲबेल पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचं उत्तर आहे बघितलं तर मशेल टालागोंड. आता मशेल टालागोंड. आता ॲबेल पुरस्कार कोणत्या संस्थेकडून दिला जातो आणि देणारा जो व्यक्ती आहे किंवा जे शास्त्रज्ञ आहे, या शास्त्रज्ञ कोणत्या संस्थेचे आहे यावर आपल्याला आयोग प्रश्न विचारू शकतो. लक्षात राहू देऊ. पहिले आपण यांची माहिती बघू. ॲबेल पुरस्कार हा बघा गणित क्षेत्रातील प्रतिष्ठेचा पुरस्कार आहे. ॲबेल पुरस्कार लक्ष देसान गणित क्षेत्रातील. आता हा पुरस्कार कोणाकडून दिला जातो तर बघा हा Nigerian Academy of Science and Letter यांच्याकडून. म्हणजे बघा कोणाकडून दिला जातो तर या संस्थेकडून दिला जातो. त्यानंतर बघा मिशेल टालागँड हे कोणत्या संस्थेचे आहे तर हे बघा French National Centre for Scientific Research Paris फ्रान्सच्या, म्हणजे फ्रान्सच्या या संस्थेच्या. आणि यांना बघितलं तर गणितीय भौतिकशास्त्र आणि सांख्यिकीमधील उत्कृष्ट अनुप्रयोगासह संभाव्यता सिद्धांत आणि कार्यात्मक विश्लेषणासाठी महत्त्वपूर्ण योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हे सर्व माहिती लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कधी कधी व्यक्ती विचारतात, कधी कधी त्या व्यक्तीला कोणत्या कार्यासाठी दिलेला आहे यावर सुद्धा प्रश्न विचारतात. तर या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 2023चा पुरस्कार, 2023चा पुरस्कार हा बघितला तर 74 वर्षीय आहे लुईस कॅफेरेली यांना हा पुरस्कार बघितला तर यांना अरेखीय आंशिक समीकरणे मुक्त सीमा समस्याबाबत यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा पुरस्कार सुरुवातीला 2023 मध्ये पहिल्यांदा देण्यात आलेला आहे जीन पियरे यांना, जीन पियरे यांना. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. 2024चा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? पुण्यभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? यातले दोन व्यक्ती तर माहितीच आहे आपल्याला, अमोल कोल्हे आणि नाना पाटेकर, बरोबर आहे. आणि महेश मांजरेकर सुद्धा माहिती आहे, वास्तव पिक्चरचे काय आहे डायरेक्टर आहे. तर हा या तिघांना पण मिळालेला नाही आहे, तर हा मिळालेला आहे विजय भटकर यांना. आता हे कशासाठी दिलेलं आहे तर यांना संगणकशास्त्रातील योगदानाबद्दल. आता हा पुरस्काराची सुरुवात 1989 मध्ये झाली आणि पहिला पुरस्कार बघितलं तर पंडित भीमसेन जोशी यांना देण्यात आलेला आहे. आणि या पुरस्काराबद्दलची थोडीशी माहिती आहे, थोडीशी लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न लक्षात घ्या, पुढच्या प्रश्नाकडे लक्ष द्या. गगनयान मोहिमेवर आंतरराष्ट्रीय वीरांना, म्हणजे आंतरराष्ट्रीय नाही आहे, अंतराळ वीरांना मदत करण्यासाठी कोणते ॲप विकसित केले गेले? अंतराळ वीर असते, या वीरांना मदत करण्यासाठी कोणते ॲप विकसित केले? त्याचं उत्तर आहे बघितलं तर सखी ॲप. आता या गगनयान मोहिमेबद्दल थोडीशी माहिती बघू. आता हे महत्त्वाचं काय आहे बघितलं तर हे आहे एक मानवी अवकाश मोहीम, मानवी अवकाश मोहीम. यामध्ये 4 अंतर्वीरांचे नाव आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत तिरुवनंतपुरम येथे जाहीर करण्यात आले. तर हे 4 व्यक्ती कोणते, त्या 4 व्यक्तीकडे लक्ष ठेवा. त्यामध्ये बघितलं तर हवाई दलातील group captain Prashant Balakrishnan Nair, captain Ajit Krishnan, group captain Angad Pratap आणि विंग कमांडर शुभांशु शुक्ला यांची गगनयान मोहिमेसाठी निवड करण्यात आली. एकूण 4 व्यक्तीची केली, पण प्रत्यक्षात फक्त तिघांनाच काय होणार आहे हे प्रवेश म्हणजे प्रवासात राहणार आहे, म्हणजे प्रत्यक्षात 3च व्यक्ती या अंतराळ प्रवास करणार आहे. आता हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बघितलं तर एक दुसरी कॉन्सेप्ट लक्ष द्या, आपल्या देशाचे पंतप्रधान यांच्या हस्ते बघा चौघांना नियोजित अंतराळवीरांना ॲस्ट्रॉनॉट विंग प्रदान करण्यात आलेले आहे. ही एक महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे. त्याचबरोबर फेब्रुवारी 2020 ते 2021 या काळात यांनी रशियातील बघा युरी मार्गेरिन या ट्रेनिंग सेंटरमध्ये यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे, बरोबर आहे. आणि हे महत्त्वाचं का आहे, तर हे आपल्या देशाचे पहिले अंतराळवीर होते राकेश शर्मा यांनी सुद्धा याच का म्हणतो सेंटरमध्ये प्रशिक्षण घेतलं होतं. आणि हे बाकीची माहिती आहे, थोडीशी डोक्यात राहू द्या. पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, विनय कुमार यांची कोणत्या देशात भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली? विनय कुमार, याचं उत्तर आहे बघितलं तर रशिया. रशिया हा देश थोडासा चर्चेत आहे आपल्या निवडणुकीमध्ये, बरोबर आहे. कारण रशियाचे कोण आहे? पुतीन. पुतीन हे थोडेसे वेगळे व्यक्तिमत्व आहे. आता हे या देशाचे राजदूत आहे. त्याचबरोबर बघा तेलंगणा आणि पॉंडिचेरीच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कारभार हे बघा CP Radhakrishnan यांच्याकडे देण्यात आला. जे तेलंगणाचे राज्यपाल होते यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा होती, म्हणून यांनी काय केलं, राजीनामा दिला. तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये प्रश्न बघलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे PNG India यांच्या CEO पदी कोण आहे? तर कुमार संकेत सुब्रमण्यम. हे पण लक्षात ठेवा, असे पण प्रश्न विचारू शकतात. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न बघा, हैती देशामध्ये अडकलेल्या भारतीयांना शेजारच्या देशामध्ये हलवण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबवले? प्रश्नाकडे लक्ष देऊ. हैती देशामध्ये अडकलेल्या आणि त्यांना भारतीयांना शेजारच्या देशामध्ये हलवण्यासाठी कोणते ऑपरेशन? त्याचं उत्तर आहे ऑपरेशन इंद्रायणी. म्हणजे हैती देश, आता शेजारचा देश कोणता त्याकडे थोडंसं लक्ष द्या. शेजारचा देश आहे बघितलं तर हा डोमिनिकन रिपब्लिक आणि हे बघितलं हैती एक कॅरेबियन देश आहे. आता हे बघितलं तर आता हे तर ऑपरेशन रिसेंटली आहे, एक आपल्याला विचारू शकतात का म्हणते वन लाईनरमध्ये, त्याचबरोबर आपल्याला मल्टी लाईनरमध्ये विचारू शकतात किंवा जोड्या लावामध्ये. जोड्या लावामध्ये विचारलं तर आपल्याला हे पण माहिती असणं गरजेचं आहे. ऑपरेशन गंगा, ऑपरेशन कावेरी, देवी शक्ती, करुणा, वंदे भारत. आता ही जी का म्हणतो PDF आहे, हे मी PDF आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये सुद्धा टाकतो किंवा नसेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करता, मी तुम्हाला शेअर करून देईन. पुढचा बघा, पॅरा ऑलिम्पिक 2024मध्ये ध्वजवाहक म्हणून नुकतेच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पॅरा ऑलिम्पिक 2024 म्हणजे ध्वजवाहक म्हणून नुकतीच कोणाची? त्याचं उत्तर आहे बघितलं तर ऑप्शन क्रमांक 2 शरद कमल. आता हे तर तुम्हाला दोन तर माहीतच आहे. ड्रीम 11 वाले जे विद्यार्थी आहे त्यांना हे पाठच आहे, श्रेयस अय्यर आणि ऋतुराज हे ऑलिम्पिकसाठी आहे का नाही, हे आपल्या ड्रीम 11 म्हणजे क्रिकेटसाठी आहे. कमल हसन आपल्याला माहीत आहे चाची 420 पिक्चरमधले एक ॲक्टर आहे, यांचा बी काही संबंध नाही. तर हे लक्षात ठेवा, शरद कमल, शरद कमल. आता याच्याबद्दल थोडंसं लक्ष देऊ. हे पॅरा ऑलिम्पिक.
पॅरा ऑलिम्पिक हे बघितलं तर पॅरिस या शहरामध्ये तिसऱ्यांदा होत आहे. याच्या पहिले बघितलं तर 1900 आणि 1924मध्ये ही झालेली आहे. आता हिचं वैशिष्ट्य काय त्याकडे लक्ष द्या. सर्व बघितलं तर जे आपण ऑलिम्पिक होते किंवा टुर्नामेंट होते हे एका स्टेडियममध्ये याचा काय होते बघितलं तर उद्घाटन होते किंवा याची सेरेमनी होते, ओपनिंग सेरेमनी. पण यावेळेस बघितलं तर हे कोणत्याही स्टेडियममध्ये न होता हे एक नदीकाठी होणार आहे. कुठे होणार आहे? नदीकाठी. त्या नदीचं नाव आहे बघितलं तर सीन नदी. हे एक गोष्ट लक्षात ठेवसान. त्यानंतर 2028ची जे 2028चे जे ऑलिम्पिक आहे हे अमेरिकेतील लॉस एंजिलस या शहरामध्ये होणार आहे. कुठे होणार आहे? लॉस एंजिलस, बरोबर आहे. हे पण लक्षात ठेवा, हे बाकीच्या माहिती आहे, हे लक्षात ठेवणं सुद्धा गरजेचं आहे, बरोबर आहे. पुढे जाऊ. पुढे आहे नुकताच आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? त्याचं उत्तर बघितलं तर मीना चरणानंद. कोणाला? तर मीना चरणानंद. आता मीना चरणानंद हे कोण आहे? दिल्ली विद्यापीठाच्या कालिंदी महाविद्यालयाच्या प्राचार्य यांना शिक्षण आणि समाजसेवेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकत्याच बातम्यामध्ये असलेले स्टारगेट यांचा उल्लेख काय, म्हणजे हे काय आहे, स्टारगेट काय? तर हे बघितलं तर काय म्हणतो AI super computer आहे. AI super computer, लक्ष ठेवसान, AI super computer. आणि हे सुपर कम्प्युटर बघितलं तर मायक्रोसॉफ्ट आणि ओपन AI या संयुक्तपणे आहे, म्हणजे हे दोन आहे, मायक्रोसॉफ्ट आणि हे ओपन AI. त्यामध्ये हे बघितलं तर हे 100 अब्ज डॉलर प्रकल्पावर काम करत आहे आणि हे 2028मध्ये लॉन्च होणार आहे. आणि याचं उद्दिष्ट काय आहे? उद्दिष्ट लक्षात ठेवसान, उद्दिष्ट आहे डेटा सेंटरच्या क्षमतेच्या, जे डेटा सेंटर आहे त्याच्या क्षमतेच्या 100 पट अधिक क्षमतेचा प्रकल्प तयार करणे. हा पण एक महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे. आता हे झालेलं बघितलं तर पाठ क्रमांक 1, पाठ क्रमांक आपण जो 2 आहे या 2 मध्ये आणखी आपण बघितलं तर चांगल्या महत्त्वाचे आपण टॉपिक घेणार आहोत. एकूण 100 प्लस मी प्रश्न कव्हर करतो. प्रत्येक साईडचे प्रत्येक जिथून सोर्स आहे प्रश्न विचारू शकते हे सर्व. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या घडामोडीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. ओके, चला, thank you very much, take care.